गुड मॉर्निंग, नमस्कार. मी मंगल, Mangal's Artमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला अशी आगळी वेगळी पोळी दाखवणार आहे, जी की मी रोज टिफिनला घेऊन जात असते. आणि सर्वांना असं वाटतं की मी कलर वगैरे टाकून आणते पोळ याच्यामध्ये पोळीमध्ये, पण नाही, तसं काही नसतं. मी वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या करते. बीट बीट पालक, मेथी, कोथिंबीर आणि काकडी अशापासून मी वेगवेगळ्या पोळ्या क बनवत असते. आणि आज मी बनवणार आहे बीटपासून. तर बीट अगोदर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि छान त्याचं कवर का कट करून त्याचे छान पीसेस केले. आणि बघा, मी अगोदर ज्यूससाठी अर्धं बीट वापरलेलं होतं आणि अर्धं बीट आता मी पोळीसाठी वापरत आहे. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट आपली झाली पाहिजे. तर मी छानसं असं बारीक वाटण करून घेत आहे. आणि इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे जे आपण बारीक करून घेतलेलं आहे बीट, तर ते त्यामध्ये ओतायचं आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून ते पण आपण त्या त्याचा यूज करणार आहोत. फेकून न देता आपण पीठ मळायला त्याचंही पाणी घेणार आहोत. आणि असं करत छानसं घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं की आपण कणिक मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. ना तेलाचा वापर ना कशाचा, फक्त मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. तर बघा, असं पाच मिनटं आपले झालेले आहेत आणि मी परत आता पिठाचा गोळा घेतलेला आहे. छान एक दोन मिनटं छान मळून घेतला आणि छान आता सरांची नाश्त्याची वेळ झालेली आहे, म्हणून अगोदर मी नाश्त्याच्या पोळ्या बनवणार आहे. तर तवा मी तापत ठेवलेला आहे आणि टिफिनला माझ्या छोट्या पोळ्या असतात आणि घरी नाश्ता करायला थोड्या मोठ्या पोळ्या असतात, कारण की सकाळची वेळ खूप धावपळीची असते. आणि मध्येच माझे मिस्टर येत आहे की तू काय करते आहे? मी म्हटलं मी पोळ्या दाखवते आहे की आपण कोणत्या प्रकारचे पोळ्या खात असतो. तर सर म्हणे की तुला सगळ्यांनाच माहीत आहे की तू किती छान पोळ्या बनवते आणि कशी बनवते. तर आमचं असंच बोलणं चालू होतं. तर म्हटलं चला आता त्यांच्या टिफिनच्या पोळ्या पण करायच्या आहेत. तर तेवढं त्यांना सांगितलं की पूजा माझी राहिलेली आहे, तर तुम्ही पूजा करून घ्या आणि नैवेद्य दाखवून तुम्ही जेवण करून घ्या. तर <laughs> आमचं हेच गप्पा चालू होत्या की आज कोणती बीटची पोळी आहे असं चालू होतं. तर हे बीट म्हणजे मी का बरं असं बीट टाकत असते पोळीमध्ये, तर तुम्हाला सांगायचं झालं की आपल्या ह्या दगदगीच्या जीवनामध्ये आपण पूर्ण आहार आपण आपल्या पोटात जात नाही सकाळच्या धावपळीमध्ये. तर मी काय करत असते की अर्धी पोळी आणि अर्धं कच्च्या भाज्या, म्हणजे त्याच्यामध्ये पालेभाज्या असो, फळभाज्या असो, अशा प्रकारे टाकत असते. आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये फक्त गहूच न जाता त्यासोबत कच्चे पालेभाज्या हे पण जातं. म्हणून मग मी काय करते, आपल्या आहारामध्ये पूर्ण गहू गव्हाची पोळी न जाता हे आपलं गाजर, काकडी, बीट, पालेभाज्या म्हणजेच पालक, कोथिंबीर, मेथी हे सगळं रोज माझ्या वेगवेगळ्या भाज्या पोळ्या असतात आणि भाजी तर असतेच. आणि ह्या यामध्ये फक्त मीठ टाकून मी पीठ मळत असते. तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे मी पोळ्या करते आणि सगळ्यांनाच उत्सुकता होती की मी रोज वेगवेगळ्या पोळ्या कशा आणते, तर हे दाखवण्याचाच माझा थोडासा प्रयत्न होता. तर बघा तिकडे सर पण पूजा करत आहेत आणि माझ्या पोळ्या पण होत आहे. टिफिनच्या पोळ्या करायच्या राहिलेल्या आहे. मी अगोदर नाश्त्याच्या पोळ्या करत आहे. सरांना सकाळी दोन पोळ्या अस लागतात नाश्ता करण्यासाठी, तर मी अगोदर नाश्त्याच्या पोळ्या करत आहे. इकडे वरण पण झालेलं आहे, कारण की आज महाशिवरात्र झाली काल आणि आज आहे उपवास सोडायचा दिवस, म्हणून मग मी पटकन इकडे वरण भात पण लावला, इकडे मेथीची भाजी आणि इकडे पराठे करत आहे. सोबत पिठी टिफिन पण भरायचं आहे, तर सगळे घाईच असते सकाळी. आणि मी आता इकडे टिफिन पण भरत आहे, इकडे पोळ्या पण करत आहेत आणि वाढून पण द्यायचं आहे मला. तर आता <laughs> अशा पद्धतीने सकाळची गडबड असते, खूपच धावपळ असते, पण तरी अजून वेळ काढत असते. सकाळी माझा बीटचा नाही तर मग पुदिन्याचा ज्यूस होतो, काकडीचा ज्यूस होतो, म्हणजे वेगवेगळा ज्यूस पण मी रोज वेगवेगळे ज्यूस करत असते. कधी कारल्याचे, कधी काकडीचे, असं वेगवेगळे ज्यूस असतात. आणि आज मी बीटचाच ज्यूस बनवला होता. आणि बघा जवळून तुम्हाला पोळी दाखवण्यासाठी कॅमेरा मी इकडून घेतला, कारण मी एकटीच आहे. कॅमेरा पकडायला तर कोणी नाही आहे, मुलं पण आपल्या आपल्या जॉबसाठी बाहेरगावी गेलेले असतात आहे, त्यामुळे मी एकटी, आम्ही दोघंच आहोत आणि सासूबाई आहेत, म्हणजे तिघंजणं आहोत आम्ही घरात, तिघांचा स्वयंपाक. तर इकडे मी सासूबाईंना उपास सोडायला देत आहे भाजीपोळी. तरी तुम्ही पण अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या करायच्या आहे आपल्या आणि खूप सोप्या पद्धतीने बनवल्या जातात. तुम्ही बघितलंच आहे, एवढं हार्ड नाही आहे. सगळ्यांना वाटतं की खूप हार्ड आहेत, पण काही नाही, वेळ मॅनेज केला तर सगळं वेळेवर जमू शकतं. आता माझ्या मागे तर एवढी घाई घाई असते, तरी पण मी वेळेवर करते सगळं. आणि वेगवेगळ्या पोळ्या माझ्या आवर्जून असतात, असं नाही की एक दिवस आ मला जीवावर आलं असं नाही, तर रोज वेगवेगळे असतात. मी त्यांना जेवायला दिलं आता, आणि आता परत साहेबांसाठी म्हणजेच माझ्या मिस्टरांसाठी वेगळ्या दोन पोळ्या नाश्त्याला करत आहे आणि नंतर टिफिनच्या पण करायच्या आहे. तर असं माझे रोजचं रुटीन असतं आणि रोजच म्हणतात की तुम्ही कशा पद्धतीने पोळ्या बनवतात, तर म्हणून मी आज तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा किती छान टम अशी पोळी फुगलेली आहे. मी जवळ कॅमेरा घेऊन दाखवलं तुम्हाला. आणि छान मस्त तेल लावायचं किंवा तूप लावायचं, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करायचं. आणि मी आता इकडे काढून ठेवत आहे पोळी. आणि सर आलेले आहेत पूजा करण्यासाठी, तर त्यांना पण मी बघा कामात काम त्यांना आयतं पाणी द्यायचं आहे पूजा करण्यासाठी. तर <laughs> असं आहे, तर असं आहे बघा सगळ्यांचं मन राखावं लागतं. आणि आता टिफिन पटकन भरून घेते आणि सरांना पण वाढवून देत आहे. तुम्ही बघू शकता अशी माझी धावपळ असते. धावपळ करण्याची एनर्जी मला ह्या कच्च्या भाज्यांपासूनच येते, कारण रोज मी अर्धं कच्चंच अन्न खात असते. आणि थाली तयार झालेली आहे, तर तुम्हीसुद्धा असंच करू.